भारतच्या दर्शकांना सर्वांचे स्वागत आहे. मी इथे परत अंबरनाथ तहसील ऑफिसच्या बाजूला त्या महिला समता महिला बचत गट बदलापूर यांच्याकडून अध्यक्ष सौ मनी मनीषाताई राजेश पोळ या उपोषणाला बसलेला आज चौथा दिवस आहे आणि त्यांनी एक मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेच्या प्रधानमंत्री पोषण आहार या योजनेत केलेल्या घोटाळ्याची चौकशी सखोल चौकशीची मागणी केलेली आहे. ती मागणी यांना एवढी मागात पडलेली आहे की की त्यांची मागणी ते पूर्ण करायला तयारच नाहीये. त्यांनी वेळोवेळी सहा ते सात महिन्यापासून पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्यांना बिलकुल दाद देत नाहीये. आणि आता त्यांचे पक्षाचे पदाधिकारी आलेले, काँग्रेस पक्षाचे बदलापूरचे संजयजी आलेले, हे प्रजापती अंबरनाथचे प्रजा प्रजापती साहेब आहेत आणि प्रजापती ताई आहेत, परत अंबरनाथचे भरपूर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि बदलापूरचे पदाधिकारी भरपूर भेट देऊन गेले. आणि भेटच नाही बलके ते त्यांना सांगतात की आम्ही तुमच्यासोबत बसतो, पण ते ताई बोलतात की तुम्ही माझ्यासोबत बसू नका, ऊन खूप वाढलेलं आहे. तर ताई सगळ्यांची काळजी घेतात, तर आपल्याला ताईंची काळजी घेतली पाहिजे, असं सर्व कार्यकर्त्यांचं बोलणं आहे. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की त्यांचा लवकर सोक्ष मोक्ष लागो आणि सोक्ष मोक्ष लवकर लागून त्यांना लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. आपला सर्वात प्रथम मुद्दा हाच आहे की त्यांना न्याय भेटला पाहिजे. तर गट शिक्षण अधिकाऱ्यांना आता त्यांची त्यांच्या पक्षाचे मुख्य अधिकारी, पक्षांचे जे अधिकारी होते, पक्षांचे अध्यक्ष होते, ते त्यांना जाऊन भेटून आले. त्यांनी काहीतरी त्यांना आता पत्रव्यवहार सांगितलं की आम्ही आज आजच्या दिवशी त्यांचा सोक्ष मोक्ष काही लावू आणि काय सुनावणी असेल का किंवा त्यांचे काय त्यांचे प्रश्न असतील ते आज आम्ही क्लिअर करू, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी एवढंच सांगणार की आज जर त्या उठल्या, आज चौथा दिवस आहे आणि पोटात अंड्याचा दाणाही नाही, पोटाचा अंड्याचा कणी नाहीये, तर त्यांना काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. परत मी एकदा परत एकदा सांगतो की सुदैवाने वाचल्या तर ठीक आहे, दुर्दैवाने काय झालं तर सुनावणी कोणासाठी, ही सुनावणी कोणाला देणार? तर माझं बोलणं हेच आहे की त्यांना लवकरात लवकर त्यांची सुनावणी व्हावी आणि मनीषा ताई पोळ यांना न्याय मिळावा अशी सर्वांची इच्छा आहे. Speed news Bharat, Sabir Shaikh, Ambernath. मनीषाताई, तुमच्याकडे किती कोण कोण कार्यकर्ते आणि कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते अध्यक्ष येऊन भेटून गेले, काय सांगू शकता?
माझ्या ह्या आंदोलनाला आणि माझ्या या उपोषणाला मला सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी खूप मदत केलेली आहे. बदलापूरच नव्हे तर अंबरनाथ मधलेही खूप सारे लोक, म्हणजे जे अक्षरशः मनसेवाले असतील, राष्ट्रवादीवाले असतील, सगळ्यांनी इथे येऊन भेट देऊन मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे. आमचे काँग्रेसचे बदलापूर शहराचे अध्यक्ष संजय जाधव सर, अंबरनाथचे सरचिटणीस आमचे प्रजापती सर, अनिताताई प्रदेश सरचिटणीस याही नेहमी इथे येऊन बसतात आणि यांनी मला खूप सारा सपोर्ट केलेला आहे. म्हणजे मी असं म्हणते ना की अंबरनाथमध्ये मला, मी इथे उपोषणाला बसले पण मला असं वाटतच नाही की मी वेगळ्या ठिकाणी आलेली आहे. एवढा मला हा सपोर्ट हे अंबरनाथ मधून मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे मी म्हणजे खूप मनापासून खूप आभारी आहे.
SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना हे आवाहन करते की जसं काँग्रेस पक्षाने मला पाठिंबा दिलेला आहे तसं इतर पक्षांनी मला इथे मोठ्या प्रमाणात येऊन पाठिंबा द्यावा. त्याचप्रमाणे SPEED NEWS BHARATचे मी आभार मानते की त्यांनी वेळोवेळी म्हणजे रात्री अपरात्री सुद्धा त्यांनी इथे येऊन माझ्या या उपोषणाची दखल घेतलेली आहे. हे त्याच्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून खूप आभार मानते.
साहेब, आपलं पूर्ण नाव?
मी संजय जाधव, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि गेले दोन मे पासून या ठिकाणी आमच्या ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा सौ मनीषा पोळ तसेच समता बचत गटाच्या त्या अध्यक्ष आहेत, या ठिकाणी उपोषणच बसल्यात. आपल्याला माहितीच आहे की प्रधानमंत्री पोषण शालेय पोषण आहार वांगणी इथे एक मौनी बाबा शाळा आहे. या शाळेमध्ये गेले अनेक वर्ष या शालेय पोषण आहारामध्ये भ्रष्टाचार चालू आहे आणि या भ्रष्टाचाराचा प्रकरण मनीषाताईंनी बाहेर काढलं आणि त्यांना जाणवलं की या शाळेमध्ये या शालेय पोषण आहारामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारामध्ये त्या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग असेल, स्टाफ असेल आणि गट शिक्षण अधिकारी यांच्या आशीर्वादाने आणि संगनमताने चाललेला भ्रष्टाचार आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांना मी भेटलो आणि त्यांना याबाबत जाब विचारला तर त्यांनी सुरुवातीला उडवाउडीची उत्तर दिलेली आहेत की आमची चौकशी चालू आहे, आम्ही त्यांना आश्वासन मागे घेण्यासाठी विनंती केलेली आहे वगैरे वगैरे. परंतु आम्हाला एक स्पष्टपणे जाणवतं की याच्यामध्ये पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांचा आणि शाळेचा फार मोठा यामध्ये हा स्कॅम आहे आणि या स्कॅमला वाचा फोडण्याचं काम मनीषाताईंनी केलेलं आहे. आज चार दिवस या ठिकाणी त्या उपोषणावर बसल्या आहेत, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे आणि प्रशासनाकडनं त्यांचं उपोषण समाप्त होईल अशा दृष्टिकोनात कुठलीही उपाययोजना आतापर्यंत केलेली नाही. मी आत्ताच मुख्यमंत्री पोर्टलवर आणि शालेय शिक्षण मंत्री यांच्या पोर्टलवर रीतसर तक्रार केलेली आहे की या जो भ्रष्टाचार यांचा या तालुक्यामध्ये चालू आहे, विना अनुदानित आणि अनुदानित शाळांमध्ये शालेय पोषण प्रधानमंत्री शालेय पोषण आहारामध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्या भ्रष्टाचारावर चौकशी करावी आणि आमची मागणी एकच आहे की याची सखोल चौकशी करण्याचं पत्रक आम्हाला त्यांनी या ठिकाणी येऊन द्यावं, तरच आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ. अन्यथा उद्यापासून या ठिकाणी बदलापूर शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी असतील, अंबरनाथ शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी असतील, तसेच अंबरनाथ तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बसतील आणि हे प्रशासनाला न परवडणारं काम आहे, कारण हे प्रशासनाला झेपणार नाही. आज एकट्या मनीषाताई आहेत, उद्या इथे शंभर दोनशे लोक बसलेले असतील उपोषणाला आणि प्रशासन या ठिकाणी काही झालं, मनीषाताईच्या तब्येतीला काही झालं तरी प्रशासन जबाबदार आहे या ठिकाणी, असं मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो की हा प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे की गेले चार दिवसापासून हे टाइमपास करतायत. योग्य त्या प्रकारचं या ठिकाणी ते येऊन लिखित स्वरूपात कोणत्याही आश्वासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही.
तर अ, आपण गट शिक्षण अधिकारीकडे अ, जेव्हा गेले तर अ, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन काय दिलं की आज अ, या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावणार आहेत की यालाही वेळ लागेल?
मला त्यांनी प्रॉमिस केले की चोवीस तासामध्ये आम्ही पॉझिटिव्हली तुम्हाला निर्णय देऊ. शक्यतो त्यांनी याचं गांभीर्य लक्षात घेतलेलं आहे. मी धमकी वजा त्यांना इशाराच दिलेला आहे की तुम्ही याचं जर गांभीर्य घेतले नाही तर हे प्रकरण चिक चिघळेल. आणि भाजप शासित या राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय करतायत हा आता खरा जनतेला पडलेला प्रश्न आहे. मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आता सध्याचे उपमुख्यमंत्री, त्यांचा हा गृह जिल्हा आहे. त्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याच्यावर हालचाली करून हे उपोषण लवकरात लवकर संपेल या दृष्टिकोनाने जर उपाययोजना केली नाही तर हे प्रकरण प्रकरण चिघळेल, हे उपोषण चिघळेल आणि याला वेगळा स्वरूप प्राप्त होईल या ठिकाणी मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो. मग याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, आमची काही त्याच्यामध्ये जबाबदारी नसणार.
हे पक्ष अ, हे उपोषण पक्षातर्फे होतं की इंडिव्हिज्युअली फक्त अ, मनीषाताई त- तर्फे होतं?
हे काँग्रेस पक्षाच्याच माध्यमातून खरं उपोषण होतं, परंतु त्या शाळेवर त्या बचत गटाच्या माध्यमातून त्याही त्या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये काम करत होत्या. त्यामुळे दोन्ही प्रकारच्या म्हणजे बदलापूर शहर काँग्रेसच्या कमिटीच्या त्या उपाध्यक्ष आहेत त्या दृष्टिकोनातनं आणि समता बचत गटाच्याही त्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून हे उपोषण आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा संपूर्णपणे पाठिंबा त्यांना आहे आणि काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी आहे.
ताई, अ, सुरुवात प्रथम आपलं नाव?
नमस्कार, मी अनिता प्रजापती, जनरल सेक्रेटरी, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी. आता जी मनीषाताई उपोषणाला जे बसली आहे हिला पूर्ण पूर्ण आम्ही काँग्रेसच्या तर्फे पाठिंबा दिलेला आहे आणि हिला कोणताही पु- पोलीस प्रशासन दिलेलं नाही का कॉन्स्टेबल नेमलेलं नाहीये. दोन दोन वाजेपर्यंत आम्ही तिला समर्थन देत आहे, त्याच्यानंतरही आम्ही देणारच आहे. मी हेच सांगते की की यांचं उपोषणाला स्थगित करावं आणि यांना पाठिंबा देण्यासाठी प्र- प्रशासनाने निर्णय घ्यावा. नमस्कार.
अ, मनीषाताई पोळ, हे जे आपले अ, सोबत जे कार्यकर्ते बसलेले आहेत, हे अ, तुमच्या या जो तुम्ही ज्या घोटाळा जो ओपन केलेला आहे त्या घोटाळ्यामध्ये यांचा काय रोल होता, म्हणजे यांनी काय बघितलेलं आपण बोलू शकता?
मौनी बाबा विद्यालय वांगणी, वांगणी येथे हे विद्यालय आहे. तर ह्या विद्यालयाच्या आज परिसरामध्येच हे आपले रुपेश ठाकरे सर आणि वाघमारे सर हे राहतात. तर ज्या वेळेस तेरा तारखेला तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तिथून सामानाची बेकायदेशीररित्या विक्री होत होती, तर त्यावेळेस हे प्रकरण यांनीच उघडकीस आणलं होतं आणि त्याची न्यूज लावली होती. आणि जवळजवळ दोन महिने हे प्रकरण जे गाजवलं होतं ते ह्यांनीच गाजवलं. त्याच्यामुळे ह्या प्रकरणाची पूर्ण माहिती या दोघांना आहे, त्याच्यामुळे ते स्वतः आता या प्रकरणाची माहिती आपल्याला देतील.
अ, सर, तुम्ही अ, थोडक्यात अ, अ, मला बोला की काय विषय काय झालेला, तुम्ही काय बघितलं त्याच्यामध्ये?
तर अत्यंत गैरप्रकार झालेला. वांगणीतील ही मौनी बाबा शाळा आहे. लहान मुलांच्या पोटाला जे धान्य येतो शासनाकडून, तेच धान्य सर्रासपणे शाळेच्या काही शिक्षकांच्या माध्यमातून व एक गवई नावाचा जो तिथे होता त्याच्या माध्यमातून ते धान्य विक्री होत होतं. ते धान्य आम्ही पकडलं चोरताना त्यांना आणि शाळेच्या बाबत आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना व वरिष्ठ कार्यालयाला सर्व माहिती दिलेली, पण कोणत्याही प्रकारे तो गुन्हा त्यांच्यावर झाला नाही व त्यांना काही लोकांनी हाताशी धरून सर्रास त्यांची सर्व गुप्त माहिती लपवण्यात आली. त्यांची तक्रार आम्ही वरिष्ठ कार्यालयातही केली होती, पोलीस स्टेशन
तुम्ही तक्रार केलेली का? तक्रार केलेली म्हणजे तुमच्या शाळेशी संबंधित कार्यालयात केलेली, पोलीस स्टेशन मध्ये न करता?
केलेली. हो हो पंचायत समिती आम तिथे अधिकाऱ्यांची केलेली, जे गट शिक्षण अधिकारी आहे होते जतकर साहेब, त्यांच्याकडे आम्ही त्यांची लेखी तक्रार केली होती.
मग त्याच्यावर तुम्हाला रिझल्ट काय दिला?
आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली.
किती महिने झाले या गोष्टीला?
ते बरेच महिने त्यांनी प्रलंबित ठेवला तो प्रश्न, पण तो प्रश्न सोडवण्यात नाही आला.
मग त्याचा पाठपुरावा मनीषाताई पोळ यांनी केला.
मनीषाताईंनी तर केलाच, पण आम्ही पण करतच होतो कंटिन्यू, पण त्यांची उडवाउडवीचीच उत्तरं आम्हाला भेटत होती.
अं, तुम्ही बदलापूरचे प्रॉपर आहात?
आम्ही बदलापूरचे नसून आम्ही वांगणीचे नागरिक आहेत. हे माझे मित्र आहेत राहुलजी वाघमारे, जे माजी ग्रामपंचायत सदस्य, यांनी देखील हा प्रश्न उचलून धरला होता.
आपण त्यांना विचारूया. अं, आपण काय बोलू शकता या घटनेबद्दल?
ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस आम्ही शाळेला विचारणा केली असता शाळेने आम्हाला असं उडवतीचं उत्तर दिलं की या धान्याशी आमचा काही संबंध नाही आहे, हा बचत गटाचा तो कोण गवई आहे तोच हा सगळ्या गोष्टी करतोय. त्याच्यानंतर आम्ही वांगणी बदलापूर पुलगाव पोलीस स्टेशनला आम्ही गोविंद पाटील सरांना आम्ही याच्याबद्दल कल्पना दिली. कल्पना दिल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटचे दोन माणसं पाठवून तिथे ती चोरी झालेला प्रकार तो ताब्यात घेतला. त्याच्यानंतर आम्ही इथे जतकर साहेबांना भेटलो. जतकर साहेबांना लेखी निवेदन दिलं, ठाण्याला लेखी निवेदन दिलं. यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं देऊन यांचे कोणतरी वरिष्ठ अक्का कोणतरी आहेत त्यांना हाताशी धरून हे सगळं प्रकरण यांनी दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु काय असं माहिती आहे का की ही चोरी जास्ती दिवस टिकत नसते. तर ही केलेली चोरी यांची उघड झालेली आहे. मी मनीषा ताईंना असं म्हणतोय की ज्या मनीषा ताईंनी जो प्रकरण हातात घेतला आहे याच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि याच्याही पण पुढे यांना कुठलाही काय लागेल तर यांचा आमचा सहकार त्यांच्याशी असेल.
मग तुमचं काय मत आहे, आता ज्या शाळेमध्ये होत आहे तर अशा बहुतेक शाळेमध्ये होत असेल तर सर्व शाळेमध्ये इन्क्वायरी व्हायला पाहिजे की नाही?
हो हो व्हायलाच पाहिजे ना, कारण आता ह्या शाळेचा प्रकार आम्ही जर आमच्या निदर्शनास आणला, आम्ही उघडीच आणलं, परंतु याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. कारण हे जतकर साहेबांचं प्रत्येक टायमाला असं उडवडीचे उत्तर होते. मला तर असं वाटतं यांचा काहीतरी इथे संबंध असेल म्हणून यांनी या गोष्टीवरती एवढं काही गांभीर्य घेतलं नाही.
Speed news Bharat.